तू तर सकाळी म्हणजे म्हणून तर तुला ती लेटर दिलं या, मला देत नाही ते, तू सही करून दे. आता फिरता नाही, त्या फेकून देईन बाहेर.
आता
त्याच्यावर पहिली सही करून दे, अंगठा कर नाही सही कर.
माझी सही केल्याशिवाय ती काय होत नाही का पुढची प्रोसिजर?
अजिबात होत नाही. वकील म्हणला तुमच्या बायकोच्या आधी सही आणा, त्याशिवाय तिला सोडचिठ्ठी देता येत नाही.
करते बहिणीनं सही.
करते सही नव, वाचून सही कर. तसं बी मी म्हणणार नाही, तू नुसतं वरच वाचलंय, मध्ये काय आहे खाली काय आहे दुसऱ्या पानावर काय आहे ती वाच. नाही परत म्हणशील मी नुसतं वरलं वाचलं आणि कथा वाटली म्हणून मी सही केली, परत मी बोलू देणार नाही तुला.
सगळं
माझ्या घरात रानात कशात हिस्सा नाही, वाटणी नाही, काय नाही. आहे अशी त्याच्यावर सही केली. बघा संध्याकाळचं चहा पाणी, आणि आज गेलो होतो बघा पार्सल टाकायला झाली आंघोळ, त्यामुळे आले आले हो का हे काय बारक भगुल गच्चच भरून दिलं या.
दूध घेत घम्याला गचच भरून दिले प्या.
हा म्हणजे सांच्याला भाकर तुकड्या ताप वाचला हो. भाकरी मी काय मागत नाही, हे काय करत नाही. परत रात्री कालवण केलं नव्हतं, आता भाकरी करत नाही. तर जाऊ द्या मित्रांनो, आज तुमच्या कविता ताईसाठी आणलंय बघा नवीन पार्सल आणि गिफ्ट. तर तुमच्या कविताला देतो ही सही करायला. याच्यावर सही केलं की कविता ताई तुमची काय होणार आहे, आजाद होणार आहे, रिकामी होणार आहे. धरा करा सही वाचून. पेन बी तिथंच ठेवलाय. दादूला म्हणलं आधी पेन दे. काय
मागे या जरा, इकडे या, सरका जरा, जरा सरका इकडं.
नग नग ती उलताना फिरताना तापवशील ना चटक द्यायची.
नाही या अलीकडे जरा, <laughs> अलीकडे यावं विसर, तिथं मला दिसत नाही की या.
काय गॅसवर बसू का? हा अजिबात नाही. हा तुला सगळं दिसतंय. तरी कविता ताईला दिलाय कच्चा कागद. हे आता बघा कविता ताई सकाळी म्हणली होती तुमची वाट वेगळी माझी वाट वेगळी, माझ्या मनात मी
कच्ची नाही बहिणीनं,
पक्की लिहून आणली बरं का.
कच्ची नाही तरी कोऱ्या कागदावर पक्के लिहिलेलं आहे सगळं काय असेल ती.
आणि आता जे ते वाटाला रिकामा करायचा मार्ग बी रिकामा करायचा आहे, त्यामुळे हे नियोजन केलंय बघा. दररोज उठलं की ती भांडणं आणि ती मला काय बरं वाटेना आणि सोसना, त्यामुळं आता लाचचा निर्णय घेतलाय.
ए मित्रांनो
रोग बाय ठोक काय तर रोज ती उठून का नाही ती माझ्या डोक्याला सहन होत नाही. काय असेल ती एकदाच नाही, अजिबात नाही.
बस की आता झालं की
बास की नो सही कर आणि दे.
सही करायचं काय विषय नाही बहिणीनो. सही तर ह्याच्यावर मला आळपण आणि बळपण करायचंय, कारण की मी ह्याच्यावर सही दिली की हे कागद पुढे जाणार आहे, ह्यांच्या हातातून पुढे जाणार आहे. कारण की जे आपल्याला
हा आणि परत चार दिवसानं कविता ताई आपल्या घरातून निघून जाणार आहे.
हे आडवं आडवंच बोलते तर बहिणीनं तुम्हाला मध्ये पण मी म्हणलं होतं की आपल्याला काय तर चालू करायचंय.
तर त्याची वेळ आली आता की आता त्याच्यात काय एवढं तुम्हाला दिसतंय का नाही, मला एवढं काही हे होईना, दिसतंय आहे ना, हा दिसतंय, दिसत नाही, हा बरोबर आहे.
नुसतं पेनानं लिहिलेलं दिसतंय पण अक्षर उलटी आहे ती, त्यामुळे काही दिसत नाही ते. तर काय नाही बरं मित्रांनो, जोक केला तुमच्या कविता ताईला मी काय सोडणार नाही आणि सोडचिट्टीची नी तसली काय भानगड नाही. आम्ही ज्या कामाकरता पळत होतो किंवा जे मी फिरतोय ते आपलं काम आता पंच्याहत्तर टक्के पूर्ण झालंय, पंचवीस टक्के राहिलंय.
सारखं पळतोय, रोज पळतोय या,
तर ती पंचवीस टक्के बी लवकर पूर्ण होणार आहे आणि ती पूर्ण झाल्यावर मग आपलं काय होणार आहे,
काय तर होणार आहे, तुम्हाला माहित आहे, चालू होणार आहे, लवकरात लवकर तुमच्या भेटीला येणार आहे, तुम्हाला सगळ्याला दिसणार आहे. आणि ती ज्यावेळेस तुम्ही बघचाल तर त्यावेळेस खरंच बहिणीनं डोळ्यातनं पाणी येण्यासारखं आहे. ते एखाद्याच्या आयुष्यात, एखाद्याच्या जीवनात खरं खोरं त्याच्या संग घडलेलं आहे. ज्यावेळेस एक लेक आपल्या आईबापाच्या नावासाठी कसं म्हणजे सासरवास भुगते किंवा सासरवास कसा सण करते ते आता तुम्हाला कळेल. ज्यावेळेस आपल्या आईबापाची परिस्थिती गरीब असते की नाही त्यावेळेस आपल्याला सगळं काय सहन करावं लागतं. पण त्या अडचणीत सुद्धा जर आपला नवरा आपल्या संग असेल ना तर मग त्यातून बाहेर निघायला पण वेळ नाही लागत. पण त्यावेळेस पण जरा वेळ नवरा जर आपला संग नसेल तर मात्र आपला हाल भरपूर होत्यात. अशीच एक घटना आहे, अशीच एक म्हणजे घडलेलं आहे खरं खुरं. आता सांगताना खरं मलाच आता वाईट वाटायला लागलंय की बाबा खरंच असं घडू शकतं का आणि असं होऊ शकतं का, तर खरंच बहिणीनो असं प्रत्येका संग घडलंय.
असं घडलंय, झालंय आणि त्याच्यावरच आधारित हे सगळं आम्ही जे करतोय ते करणार आहे आणि लवकरच हे होणार आहे. आणि तुम्ही बघचाल कसं आहे माहित आहे का, आता काय सिक्रेट आहे ते तुम्हाला सांगून चालत नाही.
आता सांगून चालणार नाही, कारण की आता जर सांगितलं तर ह्याचा परत काय राहणार नाही. त्यामुळं म्हणजे वाट बघावं लागेल की बाबा ही लवकरात लवकर तुमच्यापर्यंत कधी येतंय कधी नाही. माझ्याकडं होईल, दाजीकडं होईल, एवढा आम्ही लवकर प्रयत्न चांगला करणारच आहे. काय जेवढा होता होईल एवढा प्रयत्न लवकर करणार आहे. कसं झालं माहितीये का, दाजीचं थोडं शिक्षण थोडं कमी पडतं या आणि माझ
आणि तुमच्या कविता ताईच माझ्यापेक्षा जास्त पडतं या.
आणि माझं तर शिक्षण नाही, त्यामुळं आम्ही दोघं पण कुठं तर अडकून राहतोय. तरी सुद्धा आपल्याला जी माणसं भेटलेली आहे ती इतकी प्रेमळ आणि इतकी चांगली आहे ती की आपल्याला प्रत्येक अडचणीत ना, अडचण तर ही नाही पण आपल्याला ह्यातलं काय माहिती नाही, ह्यातली पुरेपूर माहिती देणं किंवा ह्यातलं सगळं सांगणं की बाबा ह्यातलं कसं करायचं, कसं जायचं, ह्यासाठी काय लागणार आहे, ह्यासाठी कोण कोण म्हणजे सगळं काय असेल ते डिटेलमध्ये त्यांनी आम्हाला बसून शिना सगळं काय असेल ते सांगितलं या. तेव्हाच आम्ही हे ठरवलं. आणि सगळ्यात म्हणजे जिद्द किंवा करायची हिंमत म्हणलं तर माहिती आहे का दाजींची.
माझी नाही हो, मी फुकटचे श्रेय घेणार नाही. काय असेल ती जिद्द तिची आहे आणि तिच्या यशाकरताच आपण ती करतोय. आणि एक ना एक दिवस ती करते, त्याला यश येणार आहे हे मला पण माहित आहे.
तर बहिणीनं कसं आहे माहिती आहे का,
आता बरीच लोक म्हणते ती काय ती अं, म्हणजे सक्सेस पुढे गेल्यावर त्याच्या पाठीमागं कोणाचा तर हात असतो काय. तसा मी म्हणीन ही जर मोठी झाली तर हिच्या मागं माझं थोडं नाव निघल का, तर बायकोला मोठं करण्यात नवऱ्याचा हात होता.
आणि मला मोठं करण्यात माझ्या नवऱ्याचा भरपूर हात आहे. मी मोठी झाली म्हणत नाही, मला इथपर्यंत आणलंय.
नव मोठं करण्यात हात आहे का मारण्यात हात आहे का वडण्यात हात आहे?
<laughs> हो तसं म्हणत नाही, इथपर्यंत जी मी आली कशात का असं ह्यांचा हा खंबीरपणे हाय म्हणून इथपर्यंत आली. अडचणी जीवनात प्र- प्रत्येकाच्या येते त्या बहिणीनं.
हा, अजून काय?
काय नाही, जरा इमोशनल झाली. माझा नवरा माझं कौतुक करायला लागल्यानंतर ना जरा बरं वाटायला लागलं. आणि माझं कसं झालं माहिती आहे का, माझ्या डोक्यात एकच विचार आहे की बाबा ही लवकरात लवकर कवा होतंय कवा होतंय या, हीच मला हे झालंय असं आतुरता लागली या.
अहो ऐकून घ्या, आपलं आता मकाची भाकर लगेच पीठ मळले, भाजली आणि खाल्लंय असं हे काम नाही. मी ह्याला हजार वेळा म्हणतोय, जरा दमान करू, सगळे जे अगोदर माहिती घेऊ आणि मग ते अंमलात आणू.
लय दिवसाचं होतं म्हणजे माझं व- कमीत कमी वर्ष झालं आमच्या डोक्यात चालू, एक वर्ष झालं बहिणी, आणि वर्षापासून चालू आहे. तर त्याचं आता म्हणजे कुठं ते थोडं थोडं पाऊल पड पडायला लागलंय तुमच्या आशीर्वादानं.
एक एक पाऊल पुढं पडायला लागले. नाही, हिच्या आशीर्वादानं आणि हिच्या मार्गदर्शनाखाली कसं आहे बरं का, जी संकल्पना आहे ते आम्ही तुम्हाला साक्षात आणून रूपात दाखवणार आहे की बाबा जीवनात आपल्या काय घडू शकतं, काय घडतं, कुठला माणूस कधी दगा देतो, कोण कधी कोणाच्या उपयोगी येतं, हे सगळं असं हाय त्यात. आणि अक्षरशः हे आम्ही दाखवताना तर रडणारच आहे, पण बघणारे बी रडणार आहे.
बहिणीनं कसं आहे माहिती आहे का, जे लेक
जे जीवनात हाल झाले तर ना तेच तुम्हाला दाखवायचं आहे.
एक आता थोडं मजकूर सांगते, जी गरोदर बाई असते चार महिन्याची पाच महिन्याची, तिनं येळभर जर शर्ट राखली आणि संध्याकाळी संध्याकाळी नाही दुपारा का होईना तिला फिरून फिरून त्या शर्ट मागं कुईशी का होईना तिला भूक लागणार आहे. जर ती टोपल्यापर्यंत गेली तर एक व्यक्ती तिला म्हणते पोटात तुझ्या आग पडली का. तर एवढंच तुम्ही ध्यानात घ्या बहिणीनं, एवढाच मजकूर मी तुम्हाला थोडा सांगितलाय.